जी निवडणूक झालेली आहे ही बॅलेटची निवडणूक झाली आहे, बॅलेटची झाली नाही, EVM मशीनची निवडणूक झाली. आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये लोकांनी पूर्ण बहिष्कार टाकल्यानंतर सुद्धा मतं पडलेत. काही काही ठिकाणी खूप शंकास्पद सगळ्या ठिकाणी घडलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राचा कौल वेगळा, रिझल्ट वेगळं, अशी ही एकंदरीत परिस्थिती आपल्यासमोर आली आहे. मोठमोठाले आपले दिग्गज बाळासाहेबजी थोरात, <clears throat> असंख्य असे मान्यवर, नाना पटोलेजींचा सुद्धा 500 काही मतांचा असं एकदम जवळ हे दाखवलेलं आहे. तर कुठे ना कुठे काही ना काही असल्याशिवाय एवढी मोठी अशी गोष्टी होऊ शकत नाही, कारण लोकांचा कौल आपल्या बाजूला असताना सुद्धा अशी ही गोष्ट घडालेली आहे. आणि लढा तर सरळ होता की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा लढा होता. तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि AICC म्हणजे आपले जे अध्यक्ष आहे आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, त्यांनी सांगितलेलं आहे की पुढची निवडणूक आपल्याला बॅलेटवरतीच घ्यायची आहे आणि त्याची मोहीम आजपासून आपल्याला राबवायची आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्याला सगळ्या मान्यवरांना ही गोष्ट प्रत्येक माणसापर्यंत द्यायची आहे की आपल्याला ही निवडणूक आता बॅलेटवरती घ्यायची आहे. येणारी जे काही निवडणूक असतील, मग ते महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, कुठली निवडणूक असू द्या, ही बॅलेटवरती व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये कुठलाही शंका असता कामा नये. आणि ही जी निकाल आहे, लोकांना खूप डाऊट आहे, आजही लोकांना डाऊट आहे. म्हणजे 47 लाख लोक अचानक रजिस्टर झाले लोकसभाच्या नंतर. पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र असा पहिला राज्य आहे ज्या राज्यामध्ये 47 लाख म्हणजे 50 लाखाला फक्त 3 लाख कमी एवढी मोठी संख्या लोकसभाच्या नंतर अवघ्या 2 महिन्यामध्ये रजिस्टर झाली. तर इतके जास्त मतदान 2 महिन्यामध्ये कसं काय रजिस्टर झाले, हे खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्या पलीकडे असंख्य ठिकाणी आपण बघितलेलं आहे लोकांची संख्या आणि मतं याच्यामध्ये खूप मतभेद आहे. तर या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे हे सरकार EVMचा सरकार म्हणून घोषित करण्यात येत आहे. म्हणजे हा जे सरकार आहे हा EVMचा सरकार आहे, हे जनतेचा सरकार नाही आहे, EVMचा सरकार आहे आणि त्याची शपथविधी आज झालेली आहे. तर मी हा पहिला मुद्दा होता की बॅलेटवरती चुनाव घेतला पाहिजे आणि त्याची मोहीम, साक्षर मोहीम आजपासून चालू होणार आहे. साक्षर मोहीममध्ये आपल्याला आपण विविध ठिकाणी स्टॉल्स लावणार आहे, आपण विविध ठिकाणी बसून लोकांची साक्षर आपण घेणार आहोत, जेणेकरून ज्या ज्या लोकांना असं वाटतं की चुनाव
EVM नको याच्यासाठी एक आंदोलन काँग्रेस कमिटीच्या वतीनं चालू.
सर्व राज्यभर सह्याची मोहीम राबवण्यात येते आणि त्या संदर्भामध्ये आपले काँग्रेसचे शहराध्यक्ष युसुफभाई यांनी 2 दिवसापूर्वीच गांधी भवनमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये शहरातल्या काही पदाधिकाऱ्यांना या मोहीमला राबवण्यासंदर्भामध्ये काही सूचना आणि कार्यक्रम दिले. गावस्कर साहेब, तुम्ही होतात त्या बैठकीत? नाही, मला निमंत्रण होतं पण मी कर्नाटकामध्ये असल्यामुळे त्या बैठकीला मला येता आलं नाही. पण त्यांनी मला सांगितलं होतं की तुमचा जो छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने ही मोहीम राबवायची या संदर्भामध्ये तुम्ही आल्यानंतर काम वर्कआउट करा काम, आणि त्या अनुषंगानं आपण ही बैठक ठेवली आहे. नाहीतर शहराध्यक्षांनी बैठक घेतली आणि त्याला पॅरलल इथं बैठक असा काही विषय कुठला अजिबात नाही. शहराध्यक्षांनी जी काही कामं नेमून दिले त्या कामाची अंमलबजावणी करणे, काँग्रेस पक्षानं जी काही मोहीम राबवायला सांगितली ती राबवणे, याची चर्चा या बैठकीत करायची आहे. मला वाटतं तुम्ही नव्हतात बैठकीला, तुम्ही पण नव्हता, तुम्ही होता.
काही होते.
तर त्या बैठकीमध्ये काय सूचना केल्या ते एकदा सांगा, म्हणजे मग आपण मूळ विषयाला हात घालू.
भाऊ पटोले यांच्या आदेशानुसार आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला आपल्याला जो आदेश आलेला आहे तो म्हणजे नुकतंच जी निवडणुका झाली ती निवडणुका, विधानसभाची निवडणुका ही अतिशय संशयास्पद होती आणि ज्या ठिकाणी जनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा आक्रोश लोकसभेमध्ये होता आणि तोच विधानसभेमध्ये देखील आपल्याला प्रचारार्थ बघायला मिळाला. मात्र शेवटच्या 2-4 दिवसाच्या कालावधीमध्ये जो बदल झाला तो एक संशयास्पद असल्यामुळे AICC असेल किंवा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी असेल, अवघ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वामध्ये बॅलेट पेपर इथून पुढच्या निवडणुका घेण्यात यावा अशी मागणी आणि अशी मोहीम ही सर्व महाराष्ट्रामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात होत आहे. आता 2 दिवसापूर्वी शहराध्यक्ष आदरणीय शेख युसुफभाई यांच्या नेतृत्वामध्ये पक्ष कार्यालय गांधी भवन या ठिकाणी देखील बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वांना कामं वाटप करण्यात आले. त्यामध्ये असं झालं की आपल्याला महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीने एक फॉर्म दिले गेलेला आहे. त्यामध्ये की ज्या लोकांना असं वाटतं, ज्या जनतेला असं वाटतं की इथून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, EVM मशीनवर झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी तो फॉर्म दिलेला आहे. त्यावर ती एक स्वाक्षरी मोहीम आहे आणि प्रत्येक आपल्याला आपल्या वार्डामध्ये जाऊन, घरोघरी जाऊन आपल्याला जनतेची त्यावर नाव, सिग्नेचर आणि त्यांचा फोन नंबर संपर्क करण्यासाठी आपल्याला त्यावर घ्यायचा आहे. म्हणून त्याचे फॉर्म्स वगैरे वाटप युसुफ भाईंनी दिलेले आहे. असा तो एक नियोजन आहे.
पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय इक्रामभाई पठाण, आमचे प्रवक्ता डॉक्टर पवनजी डोंगरे साहेब, आमच्या संघटनेचे जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ बिनत्रे, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दीपालीताई मिसाळ, आमच्या मगरेताई, आमचे OBC सेलचे अध्यक्ष बाबूरावजी कावसकर, मगरे अंकर, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि पत्रकार मित्र. खरं तर आजची बैठक काल अचानक रात्री ठरली. निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला शोभेल अशी मतही आपणाला त्या मतदारसंघात मिळाली नाही. आणि निवडणुकीनंतर सगळे बैठकांचे दौर सुरू झाले. आमच्याही काही मनातला निरुत्साह होता, त्यामुळे एक आठवडाभर सगळ्यांशी काही संपर्क करता आला नाही, भेटता आलं नाही आणि त्यामुळं सर्वांची एकदा पदाधिकाऱ्याची प्रमुख बैठक घ्यावी, विशेषतः काँग्रेस पदाधिकारी. आणि हे सगळं करून मला किमान 12,500 वाजेपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो की आपण काँग्रेसचा उमेदवार म्हणून मला स्वीकारून निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढवली. किती पिवळी खुर्ची इकडं मोबाईल छोडो, ऐसे डालो, हाथ में हाथ दो, हाँ ऐसा, हाँ तुम भी लगाओ, अरे लगा दे आप लगा.
बर्थडे बॉय की बाईट लो.
बाबूरावजी कावसकर यांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.